नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. अश्विन अण्णांनी कमाल करत टीम इंडियाला चेन्नई कसोटी जिंकून दिला आहे. पहिला डावात संकटात सापडलेल्या टीम इंडियाला अश्विनने जबरदस्त अशी शतकी खेळी करत संकटातून सावरले. अकरा चौकार दोन षटकारांसह एकशे तेरा धावांची खेळी करत टीम इंडियाला मजबूत धावसंख्या करून दिली. तर दुसऱ्या डावात घातक गोलंदाजी करत सहा विकेट घेतल्या. या जबरदस्त कामगिरीच्या जोरावर टीम इंडियाने बांगलादेशला पराभूत केले आहे. या धमाकेदार कामगिरीमुळे त्याला सामनावीराचा पुरस्कार देखील देण्यात आला. मित्रांनो, तुमच्या मते चेन्नई कसोटीचा खरा हिरो अश्विन अण्णा की दुसरा कोणी आहे, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. टीम इंडियाच्या विजयासह आर अश्विनने कसोटीमध्ये दोन विक्रमांची बरोबरी देखील केली आहे. पहिला विक्रम म्हणजे नंबर आठ किंवा त्यापेक्षा खालील क्रमांकावर सर्वाधिक पाच शतके मारणारा तो डॅनियल विटोरी नंतर दुसरा फलंदाज बनला आहे. दुसरा विक्रम म्हणजे एका कसोटीतील एका डावात पाच पेक्षा अधिक विकेट घेणारा तो जगातील दुसरा गोलंदाज ठरला आहे. मुरलीधरनने सदुसष्ट वेळा हा कारनामा केला होता. तर आता नंबर दोन वर अश्विन आणि शेन वार्न आहे, ज्यांनी सदतीस वेळा एका डावात पाच पेक्षा अधिक विकेट घेतल्या आहेत.